नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे Jayant Patil प्रदेशाध्यक्ष आहेत. ते भाजपामध्ये येणार अशी अफवा पसरवून त्यांना बदनाम केले जात आहे. ते पक्षात येणार नाहीत, त्यांच्याशी आमचा कोणताही संपर्क नाही, असे स्पष्टीकरण भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी रविवारी पत्रकारांशी बोलताना केले. बावनकुळे म्हणाले, सुरेश धस हे धनंजय मुंडे यांना आजारी असल्याने भेटले. त्यांचा कोणताही दुसरा हेतू नाही. धस हे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. एखादा विषय हातात घेतला तर ते धसास लावतात. धस आणि मुंडे या दोघांनीही सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी भूमिका घेतलेली आहे. महायुतीचे सर्व पालकमंत्री कामाला लागले आहेत. 2 पालकमंत्री निवडीचा विषय अंतिम टप्प्यात आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. या योजनेतून आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या महिलांनी स्वतःहून बाजूला व्हावे असे आवाहन केले आहे. योजनेतून बाहेर जाणाऱ्यांवर कोणावरही कारवाई होणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.